कपिंद्रा दारुणी परतीरा केला चरित्रा जयके.
अति दुस्तरी केवढं समुद्र, चारशे कोसाचा समुद्र, सभा घेतली सुग्रीवानं, कोण जात एक बी जाईना. कोणी म्हणते शंभर कोस, कोणी म्हणते दोनशे कोस. पडल की पाण्यामध्ये जाऊन ते असणार आहे. हनुमंतरायाला विचारलं, तू उड तुझं उड्डाण किती येते? मला माहित नाही म्हणला. स्वामी का गुरु भक्ती माझ्या मालकाने जाई म्हणावं काय हो माझं मरण. हनुमंतराय गेले कुठं? लंकेच्या पुढं गेले. पण लंकेला रावणाची बहीण कोणत्या नावाच्या राक्षसीन तिथं राज्य करीत होती आणि तिला विचारायले, बाई लंका किती लांब राहिली? ती म्हणली, दादा लंका महागत गेली, लई पुढं आला असतो बरं का. एवढं उड्डाण मारलं आणि एवढं काम केलं, सीतेचा शोध लावला.
झाडा घेऊन मध्ये रात्री लंका शोधिली मारुती करोनी राक्षस सभा पालती सीता सुधी शोधिले.
सोपं काम होतं का हो त्या राक्षसाच्या दरबारात जायचं, रात्रक्षान सीतेचा शोध घ्यायचा, झाडा घ्यायचा, सोपं काम होतं? किती बंदोबस्त होता तिथं. पण तिथं आमच्या हनुमंतरायानं तोंड दिलं, सगळ्याला हात दाखवला त्या ठिकाणी आणि सीतेचा शोध लावला बरं का.
चौदा सहस्र वनचर तुवा मारिले एकसर झाडे जोडून या सुनहरा न चौफेर विध्वंसिले.
त्या लंकेच्या बागेचा त्या अशोकवनाची नायनाट करायला सुरुवात केली. चौदा हजार बनकर वॉचमन त्या राखण करणारे लोक आले, तेच आता भारत बांधला शपटामध्ये आणि फेकले तिकडे नेऊन बरं काय असणार आहे. एवढी ताकद हनुमंता तुझ्यामध्ये आहे आणि हे काम तर सोपं आहे म्हणे तुझ्या दृष्टीनं औषध आणायचं.
जंबुमाळी प्रधान पुत्र तुवा मारिला का कुमारा इंद्रजितासी करोनी चक्र रणी सत्वर घालिला.
आता किती म्हणून सांगावं, जम्बुमाली मारला, इंद्रजिताला फार हैराणी केलं, असे किती राक्षस मारले, तू मोठं काम केलंस म्हणले. आणि ज्या कामाला तू हात घातलास तिथं तुला यशच आणल्या बरं का.
देखोनी सन्मुख रावण तुवा करोन्या पुचासना तिखट वाग्बाण करुणा हृदय दशानन विध्वंसला.
अहो त्या रावणाच्या समोर गेला, रावणानं अपमान केला होता, बसायला बी काही दिलं नव्हतं, तर आपल्या शब्दाचंच असणार बरं काय त्या ठिकाणी आसन केले की त्याच्यावरी, आणि मग आपल्या शब्दानं रावणाला धोंडच केले. त्याच्याच दरबारात जाऊन हजारो लोक त्याचे भावकी सोयरे दायरे सांभाळणारे, पण तिथे एकट्याने एवढा धटपणा केला, त्याचा अपमान केला बरं का.
आगी लावून पिचासी जाळिले गाई मुखासी भस्म करोनी लंकेसी सीता सुधीसी आणले.
जाळी येली लंका, धन्य धन्य म्हणजे तुका शेपटाला आग लावून दिली. कोणा लावली? हनुमंतरायामध्ये मी काहीच केलं नाही, तेलच केलं सगळा कुठाना. होय, तेल कोणा आणलं होतं, कपडे कोणा आणले होते का, मी काही घेऊन गेलो होतो की काय? लागली पेटून दिली, लंका जाळली बरं काय. एवढं काम केलं म्हणाले तू वानर बरं काय, आणि तू केवढा मोठा महात्मा आहे आणि हे औषध आणणं ते किती सोपं आहे बरं का तुला.
एकल्या एके आपण अर्ध्या रात्री तुवा जाऊन आणून महापाषाण सेतुबंध बांधले.
आणि एवढा चारशे कोसाचं पाणी म्हणले, पण एकट्यानं म्हणजे एवढं काम केलं बरं का. अर्ध सेतू म्हणजे अर्ध काम तर हनुमंतरायानेच केलं होतं सेतू बांधण्याचं.
पण बाकी म्हणले एवढ्या सगळ्यांनी मिळून अर्थ केलं ते राहतोय बरं काय, एवढी ताकद आहे, एवढी किमया आहे बरं काय तुझ्याकडं.
अति संकट ही महिम करुणा खांदी वाहून लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकल्यानं मारिला.
आणि इंद्रजित ज्यावेळेस वर गेलं होतं त्यावेळेस म्हणले लपून मारला, मेघनाथ ढगाच्या आडवा बसला त्यावेळेस आमच्या हनुमंतरायाने काय केलं होतं, खांद्यावर घेतलं होतं हनुमंतरायाला, याला लक्ष्मणाला, आणि तिथं घेऊन गेले होते बरं काय. आणि त्या इंद्रजिताला मारलं. म्हणजे खरं कोण मारलं म्हणावं लागेल, हनुमंतरायानेच मारलं की लक्ष्मण काही तिथं जात नव्हता. एवढं काम तू केलं बरं का.
मनी न धर व्यक्ती धरिता किती कर्मी केले हनुमंता वक्तो उत्तमा कपिनाथा श्रीराम सुखार्थ बंधू बुधवी.
असे कामं केलेस म्हणले की आमच्या मनात येणार नाहीत असे कामं तू केलेस. चारशे कोस उड्डाण कुठं कोण्या वानरात जाते का सांगा बरं तुम्ही, या झाडावर त्या झाडावर जाईल आहे की नाही आपल्या डोक्याबाहेर की मना मनात तरी येईल का? एवढे कामं तू मोठमोठे केलेस म्हणून हनुमंतराय हे काम सोपं आहे बरं का.
शीघ्र जाऊनी आपण वदा येता सोपाना वेगी दिव्यावशी देते आणून बंधुरत्न वाचवावी.
एवढं बोलणं झाल्यावर आले की नाही मूळ मुद्द्यावर. प्रार्थना आहे म्हणजे चला लवकर जा आणि रातोरात काम करायचंय, औषध आणायचे, तुझ्याशिवाय काम होतच नाही म्हणजे शंभर टक्के विनंती केली सगळ्यांनी.
पुरे पूर्वी इंद्रजिते पूर्वी वीरे जामवंते तुझ नामे सांगितले होते त्याते जाऊनी द्रोणांद्रिते दिव्याविषी ते आणावे.
बघा मर्यादा ऐकले बरं, औषध कुठे? द्रोणागिरी पर्वतावर. तिथं जायचंय, रातोरात औषध आणायचंय. हे काम आमच्या हनुमंतरावर सोपवलं बरं का.
त्या पर्वताच्या दक्षिणे श्री दक्षिणे शिखरी दिव्यावषधी थोर थोरी एक त्यांची नामाची दुसरी सविस्तरी सांगेना.
त्या पर्वतावर दक्षिण भागाला पुन्हा सांगावं लागतील का, सगळा डोंगर शोधायचा की काय? दक्षिण शिखराला तिथं औषध आहेत म्हणले, आणि ते कोणकोणते औषध त्याच्या काही खाना खुना, पानं कसे आहेत, रंग कसा आहे, मुळ्या कसे, उंची किती, काही ते खुणा सांगावं लागतील ना, वास कसा येते, खून कसं येते, काही नाही, त्या खुणा सांगायला बरं का.
शल्य विशल्य होती पूर्ण विशल्य करणी तीस विधान अतियुक्तीने आपण वेगी शोधून आणावी.
विशल्यकर्ण नावाची एक वनस्पती आहे म्हणले, आणि ती जर आणली तर म्हणजे शल्य विशल्य, शल्य म्हणजे जखम झालेली शल्य, आणि ती म्हणले नीट होणारी असणारी ती आहे, ती पाहाय म्हणले तुला कोण सांगतो तिथे येते.
सोय गाय जाती बुजून छत्रे का पद्धती आपण अंगी लावून शेकेवन सुवर्ण जाणती नाव.
दुसरी सोरणा एक झाली काय झुटायचं, दुसरं औषध कोणतं होतं की ते लावल्याच्या नंतर म्हणले जिथं आलेलं व्रण जे आपण वन उमटं देतं की नाही तेही दिसणार नाही म्हणले, आपल्या बाकीच्या चमड्यासारख्या शरीरासारखं शरीर दिसेल, अशी ती सोरणा नावाची दुसरी बरं का.
पाने शीतळ सुकुमार उपन शकती चंद्राकर फळे हिरवी सुंदर रक्तांबर फुले तिची.
ही पुन्हा सांगितल्या, पानं कसे हिरवे नाजूक असणारे, फुलं कसे आहेत लाल रक्तांबर असणार बरं काय, असे फुलं आहेत त्याचे बरं काय. हे फुल सांगायचं हनुमंतरायाला आणण्यासाठी बरं का.
वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमना म्हणून धरिले दोन्ही चरणा वेगी.
प्यान करावे.
बस प्रार्थना केली, एवढं काम कर गडे, त्याच्याशिवाय काम होत नाही बरं काय. राम कोणला कोणला वाचवायचं मी आधीच सांगितलं, नुसता लक्ष्मण वाचणार नाही औषध दिल्यावर, आणि लक्ष्मण गेल्यावर नुसता लक्ष्मण जाणार आहे का? राम म्हणले होते मी बी जीव देतो, आणि राम गेल्यावर कोण? राम माणसातला गेल्यावर काय राहते? म्हणून इथं लक्ष्मणाला जीवदान द्यायचं म्हणजे सगळ्याला जीवदान मिळणार आहे, रामाला बी जीवदान मिळणार आहे. एवढं काम तू कर बरं का.
तू आमुची जीवदाता, तुवा चुकविली भय भयवेता, बहु बोलणे न घडे सर्वता, सद्गुरु तत्व दाखवू आम्हा.
सद्गुरू म्हणले बरं का त्यांना, सद्गुरू सारखा असा पण राख, अरे तुझ्यामुळं आमची भयवार्ता चुकली, भीतीच राहील नाही आम्हाला, यमाची तर भीतीच नाही की कशाचीच भीती नाही. आणि आजही म्हणले तू आहेस म्हणूनच ये, म्हणून एवढं काम तू कर, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. औषध आणलं की आमचं साधलं बरं का.
तुझे नी चुकलो भव भ्रमा, तुझे नी आम्हा श्रीराम प्रेमा, भय व्हावया वानरामा पलंगमा उठ वेगी.
वानर म्हणायला लागले अरे तुझ्यामुळं असताना आम्हाला हे सार्थक झाले. काय सार्थक झाले म्हणले, जन्म मरणाचा फेरा चुकला, आमची भीती गेली, आम्हाला यमाचा पाहुणा प्राणी होई कोणी म्हणू शकत नाही. म्हणते का यमाचा पाहुणा? नाही, देव तो सोयरा करी. आता आम्ही देवाला सोयरा केले, पण ह्या देवाला सोयरा करण्यासाठी खटाटोप पूर्ण झाला तुझ्यामुळं. तुझ्यामुळं म्हणजे गुरुमुळं, सद्गुरू सारखं गुरु म्हणले हनुमंतरायाला सगळ्या वानरांनी, तुझ्यामुळं आम्हाला देव भेटला.
चित्ती धरोनी रघुनंदना, करावे सवेग प्रयाण, तेने सकळ अर्थ संपादून विजय होऊन वेशील.
वानर सांगाले ते एक याच्यामध्ये गुहे बरं का. हनुमंत एवढं काम करायचं, काय करायचं आपल्या रात्रच औषध आणायचं, पुन्हा सांगितलं सगळं सांगितलं. पण एवढं करत असताना चित्ती धरुणी रघुनंदन रामाला विसरायचं नाही, रामचंद्राचं भजन करीत जायचं आणि औषध घेऊन यायचं.
माझे नि स्वामी श्रीराम यासी, माझे नि भक्त सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
काम करीत असताना योग्य वितीन येणे नैशी दिवाय गोपालीन धम्मधर्म अभिमान तुला येऊ देऊ नको की माझ्याशिवाय कोण हे काम करणार, हा दुसरं कोणीच नाही केलं, मीच केलं की नाही. उद्या म्हणशील नाही तर मीच उठेल की नाही लक्ष्मणाला, नाही तर म्हणशील नाही तर माझ्यामुळे ह्या वानराला किंमत आहे ना, नाही तर झाडाचा पाला खाणारे वानर होते, माझ्यामुळे याचा उद्धार झाला, असं तुझ्या मनात येऊ देऊ नको. संग त्यागी सुख भव. माहिती आपल्या जनक राजाच्या दारामध्ये सुखमुनी गेले होते, जनक राजानं सुखाला आतमध्ये येऊ दिलं नव्हतं का? मी सुख आलो म्हणू लागले ते, आहे की नाही? मी सुख आलो म्हणून तसा मी पण तुझ्या अंगी येऊ देऊ नको. सुशेनाला थोडा आलाय त्याचं पहाट उत्तर मिळणार आहे. सुशेन म्हणला होता मी उठितो म्हणलाय ना, औषध आणल्यावर ते पहाट उत्तर मिळेल.
प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे ना पुढे पाहे, ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
बस आता तुला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत, सुज्ञान जास्त सांगणे नको, प्रेमाची गोष्टच अशी आहे म्हणले. नाहीतर माणूस कधी कधी प्रेमाच्या भरामध्ये काहीतरी बोलून जाते वेगळंच असणार, म्हणून तू हुशार आहेस, विवेक आहेस बरं का हनुमंता, सगळ्या गोष्टी सांभाळून काम करतो.
स्मरण नाही द्वंद्व बाधा, स्मरण नाश सकळ पदा, दोन्ही बंधाची अखंड परमानंद पाविजे.
म्हणून हे सगळ्या गोष्टी म्हणजे सोडून द्यायच्या, जे विकार आहेत सगळे सगळं छेदून टाकायचं आणि एकच आपल्या मालकानं स्वामी का जो गुरुभक्ती सांगितलेलं काम करायचं, परमानंदात आनंदामध्ये काम करायचं. मोले घातीले रडाय असं नाही करायचं. काय करावं म्हणलं मला जाणं भाग आहे, कोणीच जाय निघालं मग मला जाणं भाग आहे, असं काही म्हणायचं नाही. आनंदात जायचं, आनंदाचे डोहे आनंद तरंगण काम करायचं.
ते करोनी राम स्मरण वेगी करावे वळण मार्गी जावे सावधान मार्ग चिन्ह जाणूनी.
सगळ्यांनी सांगितलं बरं का, या पाय जात असताना एकच काम करतो, आपला तो एक देव करून घ्यावा, त्या रामाला विसरायचं नाही, रामचंद्राचा गजर करायचा आणि उड्डाण मारायचं. रस्त्यानं जात असताना म्हणले जसं तुम्हाला कळायला की नाही आता रात्रच औषध आलं पाहिजे, तसं तिकडच्या पार्टीला माहित आहे आता कोणत्या रावणाच्या औषध न्यायला कोणीतरी येते आणि आल्यावर म्हणजे आपण बी तयार राहा ते अडवायला, नाही तर औषध गेलं तर संपलं आपलं म्हणले बरं काय. म्हणून ते बी तयार आहेत, म्हणजे गंडांतर संकट आणणारच, त्याच्यापासून बी सावध राह बरं का तू.
लवणादी सकळ समुद्र सांडोणी कुशदीप बंदर ओलांडोणी क्षीरसागर पर्वतेंद्र आणावा.
किती दूर आहे म्हणले लवणाद्री समुद्र, क्षीरसागर समुद्र ओलांडायचा आणि त्याच्यानंतर म्हणजे ते पर्वत आहे बरं काय. आणि त्या पर्वतावर द्रोणागिरी पर्वत सांगितला ना, तिथं जायचं, त्याच्या दक्षिणेला जायचं, औषधाच्या खाना पुन्हा सांगितल्या, ते औषधे घेऊन रातोरात यायचं बरं का.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी सर्वताना दक्षिण दक्षिण जगी त्यासी वेगी परिसेपा.
आणि सांगितलं उत्तर भागात त्या ठिकाणी औषधी सर्वथा म्हणजे सहज न सापडणारे औषध आहेत ते, जरा बारीक बघावं लागेल, नाहीतर डोंगरावर काय किती झाडं झुडपं किती बी दिसतात आपल्याला, तर त्याचे नेमके ते कोणते ओळखावं लागते.
अरमान पुष्पे दे दीपे माना प्रभासुरे ते समान तन्य सदा नित्य नूतन समूळ जाण सोसोदा.
आणि सगळं पाठवून सांगितलं की ते असे टवटवीत असणार आहे, हिरव्यागार आहे, चांगली फुलं ते म्हणून सांगितलं. तिथं जाऊन म्हणजे त्या औषधाचा शोध घ्यायचा बरं.
समुद्र मंथनी अमृत निघता समुद्र सम समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडत पर्वत सांडले त्वरित औषधी ते झालिया.
थोड्या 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 गोष्टी लक्षात ठेवा जरा. म्हणजे त्याच पर्वतावर का म्हणून धाडलं औषध आणायला, इकडं का धाडलं नाही कुठलं औषध आणायला? ज्यावेळेस समुद्र मंथन झालं देवाचं दैत्याचं, त्यावेळेस तिथं अमृत निघालं होतं, बरोबर आहे की नाही? त्या अमृतासाठी झगडा लागला होता आणि त्या झगड्यामध्ये म्हणले थोडंसं अमृत त्या पर्वतावर सांडलेलं आहे त्या वनस्पतीवर, म्हणून त्या संजीवनी, म्हणून ते अमृत आहे, झाडं म्हणजे अमृत आहेत बरं काय, दुसरीकडे मिळणारे नाहीत, तशा वनस्पती दिसल्या तरी ते औषधं नाहीत बरं का.
ते देखले गंधर्व राजे दुर्धर जाया स्थिती औषध्याची रत्ने दाटिती अहोरात्री सावध.
अहो मेलेला माणूस जर नुसत्या झाडपाल्याने उठत आहे तर सांभाळणारे माणसं काय साधे ठुले असतील का तिथं? सांगावर तुम्ही पहारे करी काय गंधर्व राक्षस ते लगे हत्यार सज्ज असतील की हा? कोणी आलं की लगे दुर्नच उडवायचं. असे तयार असे सगळे लोक होते. म्हणले हनुमंता औषध आणणं बी इतकं सोपं नाही बरं का, जरा हुशारीनं कोणी गोड बोलून फसील, फसील तर एक जण थांबा की आता, कोणी गोड बोलून फसील, कोणी काहीतरी करील, कोणी काहीतरी प्रयोग करून बसतील, हुशारीनं जायचं.
तुझा आणि औषधीशी गंधर्व मिसळ मिसळ मिळसळतील युदासी. तुझा आणि औषधीशी गंधर्व मिसळतील युदासी. चुकोनिया पायासी दिव्य औषधीशी आणावे.
औषध दुर्मिळ आहे, औषध दुश्मनाच्या ताब्यात आहे. आपलं तरी आहे का कोण कोणी काही म्हणणार नाही म्हणायला. आणि मग तिथे गेल्यावर त्यालाही कळालंय आता औषध न्यायला येते कोणतरी, मग ते काय गुपचूप असतील का? रोजच्या पेक्षा त्या गंधर्वाला सूचना गेल्या असतील, अरे सावध राहा सावध राहा, एवढीच रात्र आहे आपली, आहे की नाही? आणि उद्या काय कोणी बघायला येणार नाही म्हणले, एवढ्याच रात्रात कोणतरी औषध न्यायला असतो. रोजच्यासारखे तेल घेऊन दहा बारा चहा पिऊन उभं राहिले असते ते, डोळ्याला डोळा लावायचा नाही म्हणजे डोळ्याला डोळा लावायचा नाही, औषध न्यायला येईल बरं का कोणतरी, असे तयार आहेत बरं का ते.
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सीताकांत स्मरण जय जय राम. महारुद्रानंद.
की जय.